कामाची निविदा उघडली जात नाही ही अत्यंत आहे हे हे तर आम्ही उस्मानाबाद शहरातील लोक अत्यंत शांत स्वभावाचे आणि सहन करणारे लोक आहेत म्हणून हे घडत आहे दुसऱ्या एखाद्या शहरात अशी अवस्था असती तर लाखो हजारोच्या संख्येने लोक इथं जमा झाले असते आज प्रत्येक पेपरमध्ये आहे की असे असे काही कोटी निलं आहे रस्त्याच्या नाव दिलेले पेपरमध्ये आले तरी संख्या आपण जर बदलली तर शहराला घ्या बाजूपासून काही घेणं गेलं नाही येत तरी काही लोक पुढे आले काही नव युवक आले तोड असे अनेक लोक आहेत त्या तीन तयार झाली आणि शहराच्या विकासासाठी हे झडच आहे ही अभिमान अभिमानदास्पद घाक आहे निवेदन का उघडली जात नाही मी सोमणात विचारतो की एक आपलं सर्ववर्षी एक समिती तयार करा त्या घटकाला विचारा निवेदला का तुम्ही काय उडत नाही लेखी उत्तर घ्या आता लेखी उत्तर जर तुम्ही दिलं तर लगेच आपल्याला रीड पिटीशन मान्य हायकोर्टात दाखल करता येईल आणि रीड पिटीशन जर दाखल झाली तर बजेट लॅब्स किंवा ह्या कोण दिवशी कोण काय ह्या सगळ्या गोष्टीचा हायकोर्टामध्ये ओळख होईल आणि आपल्याला जे मागणी मंजूर झालेले रस्त्याचे काम आहे ते योग्य वेळेस मागे लागते कारण आपल्याला पिटिशन घातल्याशिवाय आणि न्यायालयामध्ये दाद मागल्याशिवाय मला वाटत नाही याच्यामध्ये पर्याय आहे कारण फार म्हणजे फार जवळ आलेला आहे निवेदना कधी उघडणार वर कॉर्डर देणार आणि नंतर हे सांगते की बजेट लॅस तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण न्यायालयात जाणं अत्यंत गरजेचं आहे माझं हे वैयक्तिक आहे की तुम्ही न्यायालयात जाऊन बोला आपल्याला न्यायालयात जाणं गरजेचं आहे आणि आमच्या सिंगी कॉलनी आहे गाडी नगर आहे सिंगिंग कॉलनी आहे ह्या भागातले हे जो पंचवीस पंचवीस वर्षापासून पहिल्यांदा कधी कोणी प्रयोजन झाली परंतु ह्या टेक्निकल ह्या जो दोघांच्या वाड्यामध्ये रस्त्याचे काम केलेले ह्या दोघांनी हे ठरण्याची लाभ आहे पाचशे पाचशे कोटी मंजूर झाले म्हणून मोठे मोठे प्लेस लावला नाव कर घेता इलेक्शन जिंकता इलेक्शन केल्यानंतर तुम्हाला काय देते ते काय देते नाही काय मी तुमच्यासाठी शरणीची बाब आहे आणि मी इथं त्यांचा निषेध करतो आणि जी ती स्कीम समोर आलेली आहे त्याने आपलं आपलं जे मदान आहे ते कायम ठेवावा आम्ही सर्व शहरवासी तुमच्या पाठीशी आहोत आणि जसा आपला पर्याय मार्गाचा मार्ग निघाला तसंच रस्त्याची सुद्धा निविदा घेणार यांच्या बाबाला उघडावं लागेल नगरोत्थान अभियाना अंतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्यामध्ये धाराशिव शहरामधील एकोणसाठ रस्ते होते त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये आठ टाकली होती शासनाने की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची आव अवस्था फार वाईट झालेली आहे अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत जायबंदी झालेत एक युवकाचा मृत्यूदेखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही आज धाराशिव शहर अशा वतीनं आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात नाक दाबलं की तोंड उघडतंय तशी गत झाली आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती आज मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं आहे की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत एकोणसाठ डी पी रोड प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा दि मिळेल आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतं आहे धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण आहे यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नारको टेस्ट करावी नारको टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे सत्ताधारी आमदार राणापाटला दबाव आहे का पालकमंत्र्यांचा दबावा आहे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत त्याच्यामुळे आम्ही मान्य मुख्याधिकाऱ्यांची नारको टेस्ट करावी मग या ठिकाणी मागणी केली होती परंतु आज धाराशिव शहरवाशियाने या ठिकाणी रास्ता रोख आंदोलन केलं त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील